लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येतील श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं नाशिक शहरातील प्रसिद्ध श्री काळाराम मंदिरात अयोध्येतील सोहळ्याच्या आदल्या दिवशी दिवसभर तर गर्दी होतीच, मात्र तितकीच गर्दी रविवारी देखील रात्री होती. एरवी हे मंदिर रात्री दहा वाजताच बंद करण्यात येते, मात्र सोमवारी म्हणजेच आज होणाऱ्या या सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी मध्यरात्रीपर्यंत भाविकांची प्रचंड गर्दी मंदिर परिसरात होती. या मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आलेली असून आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. वीस जानेवारीपासून तीन दिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. रविवारी सकाळी सात वाजता सामूहिक रामरक्षा आणि भीमरूपी स्तोत्राचे पठण करण्यात आले. यावेळी महिला भाविकांची उपस्थिती ही सर्वाधिक होती. काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वारापासून थेट मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत पारंपरिक वेशात असलेल्या महिला भाविकांसह बालकांच्या उपस्थितीनं परिसर फुलून गेलेला आहे. यावेळी मंदिराचे विश्वस्त ॲडव्होकेट अजय निकम, मंदार जानोरकर, शुभम मंत्री यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती. आज सोमवारी प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सकाळी आठ वाजता कीर्तन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. दहा वाजता भजन सोहळा संपन्न झाला आहे. दुपारी बारा वाजता महाआरतीसह अयोध्येतील सोहळ्याचे थेट सामूहिक प्रक्षेपण या ठिकाणी दाखवले जात आहे. तर सायंकाळी सहा वाजता दीपोत्सवानं या सोहळ्याची सांगता होणार आहे.
अयोध्या येथील रामलल्लांच्या प्राण प्रतिष्ठा आज होणाऱ्या कार्यक्रमाच्या नियोजनाने काळाराम संस्थान या ठिकाणी सुद्धा एक आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.
मंदिर अलोट गर्दी आहे. सिंगल लाईनने लवकरात लवकर दर्शन घेऊन पुढे निघावे. आलेल्या सर्व रामभक्तांचे श्री काळाराम मंदिर संस्थानातर्फे सहर्ष स्वागत.
या आनंदामध्ये संपूर्ण जग आज राममय झालेलं आहे.
अयोध्या येथील राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण मंदिराच्या प्रांगणात सुरू आहे.
अत्यंत मोठ्या प्रमाणात हा आनंदोत्सव सुरू आहे. काळाराम मंदिरामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून अलोट भाविकांची गर्दी लोटत आहे.
भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच जनकल्याण रक्तपेढीतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे.
अत्यंत उत्स्फूर्त असा लोकांमध्ये राममय वातावरण निर्माण झालेलं आहे. या राममय वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात महिला आणि बालसुद्धा आहेत. आज पुन्हा एकदा अयोध्येच्या बरोबरीनेच काळाराम मंदिरामध्ये सुद्धा लोकांचा उत्साह दिसून येतोय. नाशिक नगरी पूर्णपणे सजलेली आहे अयोध्येच्या कार्यक्रमाला हे करण्यासाठी. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात राम मंदिरामध्ये भाविक येत आहेत, रामाचं दर्शन घेत आहेत. काल रात्री उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत लोकांची गर्दी, अलोट गर्दी लोटलेली होती आणि आज उत्साह पाहून आम्ही सुद्धा आज धन्य झालेलो आहोत. जय श्रीराम.
मी ॲडव्होकेट अजय निकम, विश्वस्त काळाराम संस्थान. सर्वप्रथम तर सर्व राम भक्तांना काळाराम संस्थानच्या वतीने प्रभू रामच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
लोकांमध्ये, विशेषतः करून युवकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह जाणवतोय. सकाळी पाच वाजेपासून इथं मंदिरामध्ये दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. संस्थांच्या वतीने अतिशय चोख असं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रसादाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, वैद्यकीय व्यवस्था आहे. जनकल्याण रक्तपेढीचा इथं रक्तदान शिबिर देखील चालू आहे दोन दिवसापासून. भाविकांमध्ये जो उत्साह आहे तो रामनवमीपेक्षाही अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. संध्याकाळी महाआरती होणार आहे आणि विशेष करून मी असं सांगेल की संध्याकाळी माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते आजची महाआरती होणार आहे. त्याचप्रमाणे एक अतिशय आगळा वेगळा दीपज्योती उत्सव होणार आहे. त्याला सर्व भाविकांनी यावं. सर्व भाविकांना प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त शुभेच्छा.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.